काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. इन्स्पेक्टर काळे यांच्याकडून आल्यापासून भाऊसाहेबांचे चित्त थाऱ्यावर नसणार आणि शनिवार रविवार असे 2 दिवस मध्ये भाऊसाहेब एरवी दर 15-20 मिनिटांनी श्री महाराज काय करत आहेत हे पाहण्याच्या निमित्ताने श्री महाराजांजवळ जाऊन येत असत. ह्या 2-3 दिवसात तर दर 5-10 मिनिटांनी ते पाहून येत असावेत, नाहीतर सतत श्री महाराजांसोबतच राहत असले पाहिजेत. आता श्री महाराज अगदी थोडाच काळ आपल्या डोळ्याला दिसणार याची पुरती जाणीव त्यांना होती. त्यामुळे मिळेल तेवढा वेळ त्यांचं रूप डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी भाऊसाहेब जीवाचं रान करत असणार. आता यापुढे सांगावा लागेल तो श्री महाराजांचा निर्वाणाचा प्रसंग. आपलं मन हृदय पिळवटून काढणारा तो प्रसंग. पूज्य बाबा बेलसरे यांनी इतक्या समर्थ शब्दात श्री महाराजांच्या चरित्रात वर्णन करून ठेवलाय की त्यापेक्षा चांगलं शब्दचित्र कोणीच रंगवू शकणार नाही. रविवारी शेवटपर्यंत भाऊसाहेब श्री महाराजांच्या अगदी जवळ असणार हे आपण सहज समजू शकतो. परंतु शेवटी श्री महाराजांच्या खोलीत राहणाऱ्यांमध्ये त्यांचे नाव नाही. त्यामुळे त्यांचे शेवटचे क्षण भाऊसाहेबांना सोसवणार नाहीत म्हणून श्री महाराजांनीच त्यांना घरी पाठविले असणार. श्री महाराजांनी श्री ब्रह्मानंदांना असेच आपल्यापासून शेवटच्या क्षणी दूर ठेवले नव्हते का? तोच प्रकार इथेही संभवतो. रविवारची रात्र श्री भाऊसाहेबांनी जागूनच काढली असणार. पहाटे पहाटे त्यांना जेरे मास्तरांनी बोलावून घेतले. त्यावेळी श्री महाराजांना जोराचा श्वास लागला होता. भाऊसाहेबांना हे बोलावणे कसले याची पूर्वकल्पना आणि पूर्ण कल्पना असल्याने त्यांनी श्री महाराजांकडे जाण्याच्या आधीच गोठ्यावर जाऊन डॉक्टर जोशींनाही बरोबर घेतले.
अर्थात त्या सगळ्या गोष्टींचा काहीही उपयोग नव्हता. ते दोघे पोहोचण्याअगोदरच श्री महाराजांनी आपले त्या देहातले कार्य संपवले होते. तरी देखील भाऊसाहेबांनी डॉक्टर जोशींना नाडी बघायला सांगितली. डॉक्टरांनी नाडी तपासून हातानेच सारे संपल्याची खूण केली. परंतु शरीर अजून उष्ण असल्याने ही समाधी असेल असे काही लोकांना वाटले. भाऊसाहेबांना मात्र हे काय आहे याची पूर्ण कल्पना होती. इतर सर्व लोक शोकाकुल झाले तरी भाऊसाहेबांनी आधीच 3 दिवस तो सारा शोक मनाने भोगला होता. त्यांना हे सर्व म्हणजे त्याचीच पुनरावृत्ती होती. त्यामुळे सकाळी 9 नंतर त्यांनीच असे स्वस्थ बसून कसे चालेल असा विचार करून सर्व ठिकाणी तारा पाठविण्याची व्यवस्था केली. असा संयम भाऊसाहेबांची स्थितप्रज्ञताच दाखवतो. 10 वाजल्यापासून दर्शनार्थीची एकच गर्दी लोटली. सगळी माणसं दुःखात बुडून गेली होती. तेव्हाही 12 वाजल्यानंतर मुक्ताबाईची समजूत घालून लहान मुलं आणि आजारी माणसांसाठी पिठलं भाताची व्यवस्था भाऊसाहेबांनीच केली. धन्य त्या धीरोदत्त पुरुषाची. आपलं स्वतःचं दुःख बाजूस सारून श्री महाराजांच्या घरची अशी व्यवस्था पाहणारा त्यांचा शिष्योत्तम म्हणून भाऊसाहेब शोभून दिसतात ते यामुळेच. सोमवारचा दिवस उगवला तसा मावळलाही. भाऊसाहेब डोळ्यात प्राण आणून श्री ब्रह्मानंदांची वाट पाहत असणार, पण त्यांचा काही येण्याचा संभव दिसेना. ते आले असते तर भाऊसाहेब त्यांच्या हातात सूत्र देऊन काही काळ तरी शोक करायला मोकळे झाले असते. पण श्री महाराजांच्या मनात भाऊसाहेबांनीच त्यांचं सगळं करावं असं असेल. श्री महाराजांच्या तीनही शिष्यात वयाने ते ज्येष्ठ असल्यामुळे कदाचित मोठ्या मुलाकडून सगळं करून घेण्याच्या आपल्या पद्धतीनुसार ते केलं असावं. मंगळवार उजाडला तरी ब्रह्मानंद आले नाहीत हे पाहून भाऊसाहेबांनीच पुढाकार घेऊन त्या दिवशी अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानुसार सर्वांच्या मदतीने ज्या गोठ्यावर मी इथे राहायला येईन असे शब्द 2 दिवस आधी श्री महाराजांनी काढले होते तिथे दहनविधी करण्याचे ठरविले. त्याप्रमाणे एक सुंदर विमान बनवून त्यात श्री महाराजांना बसवून तुळशीच्या माळा घालून सगळं पूर्ण यथासांग करून तो अत्यंत करुण असा प्रसंग स्वतःच्या दुःखाची पर्वा न करता केवळ स्थितप्रज्ञाच्या ताकदीने भाऊसाहेबांनी पार पाडला. असो. साधकहो, श्री महाराजांचं महानिर्वाण परमपूज्य भाऊसाहेबांनी मोठ्या धीराने पार पाडलं, परंतु त्यानंतर त्यांची झालेली अवस्था आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनीलदादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.